आदिवासी शाळकरी मुला-मुलींचा भरपावसात चित्तथरारक प्रवास. मुरबाड तालुक्यातील अतिदुर्गम भागातील फांगुळगव्हाण, साखरवाडी, निरगुडपाडा या गावातील शाळकरी मुलांना मोरोशी आश्रमशाळा येथे शिक्षणासाठी जाताना मोठा ओढा पार करावा लागतो. संबंधित गावातील ग्रामस्थांनी गेली पंधरा वर्ष शाळेत जाण्यासाठी या ओढ्याला साकव बांधण्यात यावा म्हणून गावातील सामाजिक कार्यकर्ते सुदाम भला यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विनंती अर्ज केले, पण शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. शासन दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहे का, अशा संतप्त प्रतिक्रिया विद्यार्थ्यांच्या पालकांकडून व्यक्त होत आहेत. शेवटी ग्रामस्थांनी धोकादायक ओढ्याला लाकडे व दगडांचा वापर करून बुरुज तयार करून त्यावर लोखंडी पाईप टाकून तात्पुरती व्यवस्था केली असल्याची माहिती सुदाम भला यांनी दिली असून शासनाने शाळकरी मुला-मुलींच्या जीवाशी खेळ न करता साकव बांधण्यात यावा असेही त्यांनी सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.